आपण किती दबंग आहोत हे दाखविण्याच्या नादात अनेकांना वाढदिवस पोलीस कोठडीत साजरा करण्याची वेळ आली आहे. वाढदिवसाचा केक कापण्यासाठी तलवारीचा वापर करणे, देशी कट्टा अथवा पिस्तूलमधून हवेत फायरिंग करणे असे स्टंट करणाऱ्यांवर पोलिसांचा नेहमीच वॉच असतो. काही हौशी तर स्वतःहून ह्याचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर शेअर करतात. अशांवर भारतीय हत्या प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई केली जाते. मागील आठ महिन्यात आठ ते दहा जणांवर ही कारवाई झाली आहे. शहरातील अनेक भागात आणि चौकांमध्ये असे वाढदिवस करताना दिसून येतात. भर रस्त्यावर मोटरसायकल लावली जाते, त्यावर केक ठेवला जातो. बर्थडे बॉयला हार घालून केक कापण्यास सांगतात आणि दुसरीकडे फटाक्यांची आतषबाजी करतात. वाढदिवस तुमच्या घरात, हॉटेलमध्ये व अन्य खाजगी जागेत साजरा करावा. दरम्यान तलवार किंवा अन्य हत्याराचा वापर करू नये, लोकांना त्रास होईल अशा पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी वाढदिवस साजरा केल्यास एकशे बारा नंबरवर कॉल करून किंवा संबंधित पोलीस ठाण्याला माहिती द्यावी. तत्काळ दखल घेऊन कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली.